शाळेच्या पहिल्याच दिवशी कारमधून मिरवणूक काढत केले अनोखे स्वागत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे शाळा प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला आहे. सर्वप्रथम एका सजवलेल्या कारमधून नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागतही करण्यात आले. भाषा विकास, गणन पूर्वतयारी, सामाजिक विकास, शारीरिक विकास या प्रकारच्या सर्व दालनातून विद्यार्थ्यांकडून कृती करून घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना खेळ घेण्यात आले. मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सरपंच, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमासाठी श्री वाळुंज सर व भडके मॅडम यांनी अथक परिश्रम घेतले. मुख्याध्यापक वाघ सर यांनी सर्वांचे आभार मानले आहे. अशा पद्धतीने पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून कारमधून मिरवणूक काढत अनोखे स्वागत करण्यात आले आहे.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 02425.